नमस्ते मित्रांनो, शोध मराठी चा या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी मोरे सर. आज आपण मराठी व्याकरणामधील वर्णमाला हा टॉपिक पाहणार आहोत. आपल्या सर्वांना माहीत आहे वर्णमाला म्हणजे काय, तर मूळ वर्णमाला जी आहे ना, ती मूळ वर्णमाला अठ्ठेचाळीस आहे. आधुनिक वर्णमाला म्हणजे आत्ताची बावन्न आहे. बघा नीट लक्ष द्या. आता या वर्णमालेमध्ये स्वर किती आहे, तर स्वर आहे चौदा स्वर. स्वरादी आहे दोन, व्यंजने आहे चौतीस आणि संयुक्त व्यंजने आहेत दोन. अशी टोटल आहेत वर्णमाला बावन्न. आता आपण सुरुवातीला स्वर पाहूया. स्वर आहे चौदा. या चौदा स्वरामध्ये बघा, स्वर बघा, अ, आ, इ, ई, उ, ऊ, ऋ, लु, ए, ऐ, ए, ओ, आ, औ. हे चौदा स्वर झाले. पूर्वी बारा स्वर होते. आता महाराष्ट्र शासनाने बारा ऐवजी चौदा स्वर केले. त्या चौदा स्वरामध्ये ए आणि आ हे दोन स्वर वाढवले आहेत. आता हे दोन स्वर कुठून आले, तर हे दोन स्वर इंग्रजीमधून मराठीमध्ये आले. तर हे कोणी आणले, तर ते प्राध्यापक अरविंद मंगळूरकर यांनी इंग्रजीमधून मराठीमध्ये ते स्वर आणलेले आहेत. स्वर समजले चौदा तुम्हाला? आता स्वरादी बघा. स्वरादी या दोन आहेत. कोणत्या दोन स्वरादी? अम, आहा. आता या अम आणि आहाला स्वरादी का म्हणतात, तर अनुस्वाराच्या अगोदर जो स्वर येतो त्यांना स्वरादी म्हणतात. समजलं? पुढं चला. आता पुढं व्यंजने पहा. आपली व्यंजने आहे चौतीस. तुम्हाला सर्वांना माहित आहे, क पासून ते ल पर्यंत एकूण चौतीस व्यंजने आपली आहेत. आता पुढे बघा, संयुक्त व्यंजने. संयुक्त व्यंजने दोन आहेत. कोणती दोन संयुक्त व्यंजने आहेत, तर क्ष आणि ज्ञ ही संयुक्त व्यंजने आहेत. म्हणजे बावन्न वर्णमालेमध्ये चौदा स्वर आहेत, स्वरादी दोन आहेत, व्यंजने चौतीस आहेत, संयुक्त व्यंजने दोन आहेत, असे सर्व मिळून बावन्नची वर्णमाला आहे.
समजलं? आता तुम्हाला अशाच पद्धतीचं नवीन व्याकरण जर शिकायचं असेल तर आपल्या शोध मराठीचा या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही पाहू शकता आणि तुम्हाला नवनवीन व्हिडिओ मी जे टाकणार आहे ते तुम्हाला पाहायला मिळेल. धन्यवाद.